वाचवायला
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर बेताल भाष्य करणाऱ्या अमित शहा यांच्यावर कारवाई करा या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडी प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली सीएसटीला जोरदार आंदोलन.
पंतप्रधान नरेंद्र मोदी धावून आले. या मुंबईमध्ये एक जोडी होती, आपल्याला माहित असेल. आता हे रंगाबिल्ला एकमेकाला आता वाचवतात आहेत आणि नरेंद्र मोदी यांना असताना सांगतो, काँग्रेसला जेवढ्या शिव्या द्यायच्या असेल तेवढ्या तुम्ही द्या, आम्हाला त्याच्यातला काही फरक पडत नाही, पण त्याच्यामुळे तुमचा चारित्र्य उज्ज्वल होता का तर अजिबात नाही, हे लक्षात घ्या. तुमचं डागाळलेलं चारित्र्य जे आहे ते डागाळलेलं काय हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. काँग्रेस असं म्हणताय की बाबासाहेबांना पाडलं म्हणून बीजेपी. नरेंद्र मोदी, मी तुम्हाला असं विचारतो, या मुंबईतल्या मध्य मुंबईमधल्या बावनच्या असणाऱ्या लोकसभेमध्ये आर एस एस आणि डावे पक्ष एकत्र होते की नाही ते असताना सांगा. दोघांनी मिळून
मेरे को पैसे देखो कितना है, कल ऐसे उठा उठा के देखो।
या मध्य मुंबईमध्ये ना मध्य मुंबईच्या असणाऱ्या जागेवरती बाबासाहेबांना हरवलं अशी असणारी परिस्थिती आहे. फक्त काँग्रेस नव्हतं, आर एस एस पण होतं त्याच्यामध्ये.
कितना रहता है?
आणि का हरवलं
तीन सेवन था मैंने
तर बाबासाहेबांनी सांगितलं
लगा देते ना.
की काश्मीरमध्ये जे सैन्य घुसलं होतं ते पूर्ण तुम्ही ताब्यामध्ये घेतलेलं नाही आणि पूर्ण ताब्यामध्ये न घेतल्यामुळे येणाऱ्या किती पिढ्या त्यांचं रक्त सांगेल याची आपल्याला कल्पना.
इथून घे.
आने वाले वक्त में.
या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच सांगतो की अमित शहाने संसदमध्ये ज्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांचा अनादर केला आहे, आज अमित शाह अमित शहाला देखील या ठिकाणी कळेल की आंबेडकर चळवळीच्या नादी लागल्याच्या नंतर या देशातला कुठल्याही पदावरचा माणूस असेल तर त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय ही आंबेडकर जनता आणि आंबेडकरी अनुयायी गप बसत नाही. या आज आझाद मैदानामध्ये आझाद मैदानामध्ये दिसेल. या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सर्व अमित शहाचा निषेध नोंदवण्यासाठी या ठिकाणी आझाद मैदानात आलेलो आहे. आम्ही सरकारला आव्हान देतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात जो जो बोलेल, जो जो चुकीचे वक्तव्य करेल त्याला आंबेडकरी समाज सोडणार नाही. या ठिकाणी तुम्ही बघितलं असाल, प्रत्येकाच्या तोंडात अमित शहाच्या बद्दल अपशब्द. अशा गृहराज्य म्हणून पहिलाच हा देशाचा केंद्रीय माणूस असेल की ज्याला आम जनता शिव्या देते रस्त्यावर उतरून. याच्यापेक्षा दुर्दैव काय नाही. अमित शहानी याच्यातून समजून घ्यावं.
अमित शहा हे भारत देशाचे जबाबदार गृहमंत्री आहेत, परंतु त्यांनी जे काल भाष्य केलं आणि ते वारंवार सांगतायत तर त्याच्यामध्ये तोडमोड केलेली आहे, त्याच्यामध्ये कोणती तोडमोड केलेली नाही. जे त्यांचं वक्तव्य ते लाईव्ह वक्तव्य आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की त्यांनी जाहीर माफी मागावी आणि त्यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा. हे बीजेपी आणि आर एस एस हे नेहमीच झालेलं आहे त्यांचं.
नेहमी नेहमी असे प्रकार घडतात, पण मात्र ते जनतेत कारवाई केली जाते, त्याबद्दल काय भाव म्हणून आपल्या त्याच्यावर मागणी?
ते कारवाई करत नाही याचाच अर्थ आहे की त्यांनी हुकुमशाही पद्धत लावण्याचा प्रयत्न चालू आहे, त्यांचा हुकुमशाही आणायचा प्रयत्न चालू आहे. ही जवळजवळ लादल्यासारखी.
नाही, बोला ना तुम्ही, निषेध नोंदवा पहिला.
कोणती कारवाई करावी म्हणून मागणी करणार आहे? आज स्वतः बाळासाहेबांना इकडे यावं लागले आणि मोठ्या प्रमाणात इथं वंचित बहुजन कार्यकर्त्यांचा कार्यकर्ता उभा आहे.
बहुजन समाज त्यांच्यावरती कारवाई करणार साहेब. ज्या संविधानिक पदावरती जो अमित शहा, तडीपार अमित शहा आज ज्या संविधानिक पदावरती विराजमान असून त्याच्याकडे जे मंत्रीपद आहे जाळाचं, याचा त्याने गैरफायदा घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात ज्याने जे चुकीचं वक्तव्य केलेलं आहे त्याचा प्रथमतः या या ठिकाणी संविधान प्रेमिक आणि भारतीय म्हणून आम्ही या ठिकाणी त्याचा जाहीर निषेध नोंदवत आहोत आणि त्याला राजीनाम्याची मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून. या ठिकाणी वंचितच्या माध्यमातून वंचितचे श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी या ठिकाणी आज सर्व संविधान प्रेमी यांना आवाहन केलेलं आहे आणि आवाहन करत असताना या ठिकाणी
ज्याला गाढवपणा म्हणतात ना, तो देशातला गृहमंत्री अमित शहाने ह्या दोन दिवसापूर्वी संसदेमध्ये केला. आंबेडकर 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 त्या नावाची एनर्जी जी आहे ती आर एस एसच्या संकल्पनेतून आणि बीजेपीच्या मांडणीतून काल संसदेमध्ये दिसले. मोदीला आणलेच यासाठी आहे की या देशामध्ये मनुस्मृती आणता येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देत असताना सर्व जातीपाती, धर्म आणि संस्कृती यांचं जतन करत असताना या देशाला लोकशाही राज्यघटना अर्पण केली. त्यांना मनुस्मृती आणायची आहे आणि त्यांच्या माध्यमातून हा होत असलेला एक प्रकारचा देशावर आणि संविधानावरती अमित शहाने केलेला हा हल्ला आहे.
हे कृत्य करतात आणि कारवाई केली जाते, त्याबद्दल काय तुम्ही हे करणार?
परवा.